आजकालचं जग कसं आहे, प्रचंड अस्थिर, नाही का? प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन आव्हान उभं असतं. अशा परिस्थितीत मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घेणं म्हणजे खरं तर तारेवरची कसरतच आहे. पण काळजी करू नका, कारण ही जी गुंतागुंतीची प्रक्रिया आहे ना, तिला सोपं कसं करायचं यासाठी आपण एक मार्ग शोधणार आहोत. आजकालच्या लीडर्सची परिस्थिती तर अजूनच वेगळी आहे. असं वाटतं की ते अशक्य वाटणाऱ्या निर्णयांच्या एका महापुरातच सापडले आहेत. म्हणजे प्रत्येक निवडीमध्ये काही ना काही धोका आहेच आणि कोणताही मार्ग शंभर टक्के सुरक्षित नाही. हेच आजच्या जगाचं एक कठोर सत्य आहे. जरा विचार करा, कंपनीची पुनर्रचना करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे का, की थांबावं? समजा कर्मचारी कपात करावीच लागली तर ती मानवी सन्मान जपून कशी करायची? खर्च वाचवायचा आहे, पण त्याचवेळी कर्मचारी आणि ग्राहकांचा विश्वास कसा टिकवायचा? हे असे प्रश्न आहेत ना की जिथे प्रत्येक उत्तराची एक मोठी किंमत मोजावी लागते. मग यावर उपाय काय? खरं सांगायचं तर अशी कोणतीही जादूची छडी नाहीये जी फिरवली आणि सगळ्या समस्या दूर झाल्या. पण हो, एक पद्धतशीर चौकट नक्कीच आहे. एक फ्रेमवर्क, जे आपल्याला या वादळातून मार्ग दाखवण्यासाठी एका दिव्यासारखं काम करतं. चला तर मग पाहूया ही चौकट नेमकी आहे तरी काय? तर या फ्रेमवर्कमधली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे आपल्या तडजोडींचा नकाशा तयार करणे. म्हणजे नेमकं काय, तर कोणत्याही कठीण निर्णयात काही परस्परविरोधी गोष्टी लपलेल्या असतात. त्यांना ओळखायचं आणि त्यांना सामोरं जायचं. आपल्याला काय मिळवायचं आहे आणि त्यासाठी काय सोडावं लागू शकतं याचा हिशोब अगदी स्पष्टपणे मांडायचा.
आता इथे बघा, हा संघर्ष कसा असतो. एका बाजूला असतो कमी वेळेत मिळणारा फायदा, म्हणजे शॉर्ट टर्म एफिशियन्सी, तर दुसऱ्या बाजूला असते कंपनीची दीर्घकालीन प्रतिष्ठा. एका बाजूला असतात कायदेशीर नियम, तर दुसऱ्या बाजूला उभी असतात आपली नैतिक मूल्य. खर्च वाचवणं गरजेचं आहे, पण त्याचा लोकांच्या आयुष्यावर जो परिणाम होतो त्याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत. ह्या सगळ्या तडजोडी उघडपणे स्वीकारणं हीच पहिली पायरी आहे.
हे समजून घेण्यासाठी ना आपण स्वतःला काही महत्त्वाचे प्रश्न विचारले पाहिजेत. जसं की आपली कोणती मूल्य आणि जबाबदाऱ्या एकमेकांच्या विरोधात उभ्या आहेत. एखादा निर्णय ऑपरेशनली खूप चांगला असेल, पण त्याचा लोकांच्या विश्वासावर काय परिणाम होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण कोणत्या तडजोडी करायला तयार आहोत आणि त्यामागे आपलं कारण काय आहे हे अगदी स्पष्ट असायला हवं.
चला, आता दुसऱ्या पायरीकडे वळूया, दबाव चाचणी म्हणजे प्रेशर टेस्टिंग. एकदा आपल्या समोर सगळ्या तडजोडी स्पष्ट झाल्या की आपली योजना खऱ्या जगाच्या कसोटीवर कितपत टिकेल हे पाहण्याची वेळ येते. आणि ही चाचणी फक्त आकडे किंवा लॉजिकची नाही, तर ती आहे मानवी भावना आणि त्यांच्या प्रतिक्रियांची.
आपली योजना कागदावर कितीही चांगली दिसू देत, पण जर लोकांवर होणाऱ्या परिणामाचा विचार केला नाही, तर ती हमखास अयशस्वी ठरू शकते. कारण शेवटी कोणताही निर्णय हा माणसांसाठी असतो आणि त्यांच्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया या खूप महत्त्वाच्या असतात. मग ही चाचणी करायची कशी? सोपं आहे. स्वतःला विचारा की कर्मचारी किंवा ग्राहक या निर्णयाकडे कसे पाहतील? त्यांना असं वाटू शकतं का की आपण आपल्या मूल्यांशी प्रतारणा करतोय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यावर या निर्णयाचा थेट परिणाम होणार आहे त्यांचं मत विचारात घ्या. एका लहान विश्वासू गटासमोर आपली योजना मांडली तर अशा अनेक गोष्टी समोर येतात ज्यांच्यावर आपण कधी विचारही केलेला नसतो. आणि आता येतो तिसरा आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. जेव्हा नियम आणि पॉलिसी आपल्याला मदत करू शकत नाहीत, तेव्हा आपली मूळ तत्व, आपले प्रिन्सिपल्स आपल्याला मार्ग कसा दाखवतात ते पाहूया. तत्व म्हणजे काय? तर सोप्या भाषेत ते आपल्या संस्थेचं नैतिक कंपास आहे. जेव्हा नियम संपतात तेव्हा तत्व सुरू होतात. गोंधळाच्या क्षणी काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवण्यासाठी ही तत्व आपल्याला मदत करतात. ती नियमांसारखी कडक नसतात, पण त्याहून कितीतरी अधिक उपयुक्त ठरतात. हा फरक समजून घेण्यासाठी हे उदाहरण अगदी परफेक्ट आहे. बघा, पॉलिसी किंवा नियम काय सांगतो? कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच कर्मचारी कपातीबद्दल सांगा. हा एक नियम आहे. पण तत्व काय सांगतं? ही वाईट बातमी देतानाही लोकांचा आदर आणि सन्मान जपला पाहिजे. म्हणजे पॉलिसी सांगते काय करायचं, तर तत्व सांगतं कसं करायचं. हा विचार खूप महत्वाचा आहे. Lead with context, not control. तत्व ही निर्णयामागचं का स्पष्ट करतात. यामुळे टीमला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी परवानगी मागावी लागत नाही, तर ते स्वतःच्या मूल्यांनुसार योग्य निर्णय घेऊ शकतात. तर या तत्वांना कृतीत कसं आणायचं? यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवा. परिणाम, स्पष्टता आणि काळजी. म्हणजे आपल्या दीर्घकालीन ध्येय काय आहे, ह्या प्रक्रियेत कोण कोण सामील असेल आणि त्यांच्याशी संवाद कसा साधला जाईल, आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण प्रक्रियेत लोकांची काळजी कशी घेतली जाईल. बरं, आता आपण या फ्रेमवर्कच्या जवळपास शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. निर्णय घेतला गेलाय, पण तो लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणंही तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. माहितीची पोकळी ही सगळ्यात धोकादायक असते. कारण जेव्हा नेते स्पष्टपणे काहीच सांगत नाहीत, तेव्हा लोक त्या रिकाम्या जागा स्वतःच्या कल्पनांनी आणि अफवांनी भरून काढतात आणि यामुळे विश्वासाची इमारत क्षणार्धात कोसळू शकते. मग चांगला संवाद साधायचा कसा? पहिली गोष्ट, थेट आणि स्पष्ट बोला. गुळमुळीत बोलणं टाळा.
दुसरी, जर आपल्याला सगळी उत्तरं माहीत नसतील तर ते प्रामाणिकपणे कबूल करा. तिसरी, लोकांच्या प्रश्न आणि त्यांच्या चिंतांना घाबरू नका, त्यांना सामोरे ला. आणि शेवटचं, भविष्यासाठी एक आशेचा किरण दाखवा, एक सकारात्मक दृष्टिकोन द्या. इथे एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. फक्त पारदर्शकता किंवा फक्त तथ्य सांगणं पुरेसं नाही. एखादी कठीण बातमी जर सहानुभूतीने सांगितली तर ती लोकांचा विश्वास कमी करण्याऐवजी तो आणखी वाढवू शकते. त्यामुळे पारदर्शकता आणि सहानुभूती या दोन्ही गोष्टी हातात हात घालूनच चालल्या पाहिजेत. आणि आता आपण येतो या सगळ्याच्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे, नेतृत्व. कारण हे सगळं फक्त निर्णय घेण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर हे आहे मूल्यांसह आणि लवचिकतेने नेतृत्व करण्याबद्दल. जे लवचिक नेते असतात ना, ते प्रत्येक निर्णयाकडे एक शिकण्याची संधी म्हणून बघतात. मग तो निर्णय यशस्वी होवो वा न होवो, तो त्यांच्यासाठी अंतिम निकाल नसतो. ते प्रत्येक अनुभवाला, मग तो चांगला असो वा वाईट, एक धडा मानतात आणि यामुळेच ते खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. बघा, चुका किंवा अपयश म्हणजे शेवट नसतो. जर आपण त्यातून काही शिकलोच नाही तर ते खरं अपयश आहे. त्यामुळे त्याकडे खचून जाण्याचं कारण म्हणून नाही, तर विकासाची आणि शिकण्याची संधी म्हणून पाहिलं पाहिजे.
आणि या सगळ्याच्या मागे एकच आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे, तो म्हणजे आपल्या कृतीला आपल्या मूल्यांशी जोडणे. कारण याच पायावर विश्वासाची भक्कम इमारत उभी राहते.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? ही जी पद्धत आपण पाहिली ती वापरल्याने कठीण निर्णय अचानक सोपे होणार नाहीत. पण हो, एक खात्री नक्कीच मिळेल की घेतलेले निर्णय हे अधिक विचारपूर्वक, टिकाऊ आणि मानवी दृष्टिकोनातून योग्य असतील. आणि जाता जाता एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा. आपण ज्या मूल्यांबद्दल बोलतो, जी मूल्य जपण्याचा दावा करतो, ती आपल्या निर्णयांमधून खरोखरच दिसतात का? कारण शेवटी आपले निर्णयच आपली ओळख बनवत असतात.